नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनल Expected Studyमध्ये. मित्रांनो, जिल्हा न्यायालयामार्फत मेगा भरती होत आहे, ज्याच्यामध्ये लघुलेखक, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई व हमाल या पदांचा समावेश आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय शिपाई व हमाल म्हणजेच कोर्ट पिऑन ज्याला आपण म्हणतो, तर या पदाविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. या पदाकरता पात्रता काय लागते, तुमचे वय किती असावे लागते, त्यानंतर परीक्षा कशा पद्धतीने घेतली जाते, किती गुणांची परीक्षा असते, कोणकोणत्या विषयावर प्रश्न विचारले जातात, त्यानंतर तुमची स्वच्छता व चापल्यता चाचणी कशी होते, निवड झाल्यानंतर तुम्हाला कोणकोणती कामे करावी लागतात, तुम्हाला पगार किती मिळतो, कोणकोणते भत्ते तुम्हाला दिले जातात, तर अशी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर का पहिल्यांदाच आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यापुढील बेल आयकॉन देखील प्रेस करा. अशाच प्रकारची स्पर्धा परीक्षेविषयीची नवनवीन माहिती तसेच लेटेस्ट अपडेट्स आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर शेअर करत असतो. ओके, चला तर मग आता आपण आपल्या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, शिपाई व हमाल या पदासाठी तुम्ही कमीत कमी सातवी पास असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमच्याकडे कोणतीही पदवी नसेल किंवा कोणतेही टायपिंग सर्टिफिकेट नसेल तरी तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर दुसरी अट अशी आहे मित्रांनो की तुमचे वय हे कमीत कमी अठरा वर्षे इतके असावे लागते आणि जास्तीत जास्त किती, तर बघा ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुमचे वय अडोतीस वर्षापेक्षा जास्त नसावे आणि याशिवाय इतर कॅटेगरीमधून असाल तर तुमचे वय हे त्रेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. ठीक आहे, तरच तुम्ही या पदासाठी पात्र ठरता. त्यानंतर तुमची निवड कशा पद्धतीने होते, तर बघा मित्रांनो, सर्वात आधी तुमची तीस गुणांची चाळणी परीक्षा घेतली जाते, ज्याच्यामध्ये तुम्हाला इतिहास, नागरिकशास्त्र, विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य, व्याकरण आणि चालू घडामोडी या विषयांवर प्रश्न विचारले जातात. त्यानंतर तुमची दहा गुणांची स्वच्छता आणि चापल्यता चाचणी घेण्यात येते. आता ही चाचणी कशा पद्धतीने घेतली जाते, तर बघा मित्रांनो, तुम्हाला ते जिल्हा न्यायालयाच्या परिसरात घेऊन जातात किंवा एखाद्या कॅबिनमध्ये घेऊन जातात आणि तिथली साफसफाई करण्यासाठी तुम्हाला सांगतात आणि जे निवड समितीचे अधिकारी असतात तर ते तुमचे निरीक्षण करत असतात की तुम्ही कशा पद्धतीने साफसफाई करता आणि त्यानुसार तुम्हाला ते गुण दिले जातात. आता या चाचणीसाठी जे ते काही सर्वच मुलांना बोलवत नाही, तर एकूण जागेच्या फक्त सात पट इतक्याच उमेदवारांना या ठिकाणी या स्वच्छता आणि चापल्यता चाचणीकरता बोलवण्यात येते. म्हणजे उदाहरणार्थ समजा की शंभर जागा असतील, ठीक आहे, एक्झाम्पल पकडू आपण की शंभर जागा असतील तर शंभरच्या सात पट म्हणजेच सातशे इतके उमेदवार हे स्वच्छता चाप आणि चापल्यता चाचणीकरता ते बोलावले जाते. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमची दहा गुणांची स्वच्छता आणि चापल्यता चाचणी होते. ठीक आहे, त्यानंतर मुलाखत घेतली जाते, इंटरव्ह्यू, त्यासाठी दहा गुण असतात. तर मुलाखतीला कोणत्या उमेदवारांना बोलवतात, तर बघा मित्रांनो, चाळणी परीक्षेचे तीस गुण आणि स्वच्छता व चापल्यता चाचणीचे दहा गुण, तर अशा प्रकारे दोन्हीचे मिळून चाळीसपैकी जास्त गुण उमेदवार जास्त गुण घेणाऱ्या उमेदवारांना ते मुलाखतीसाठी बोलवतात. आणि यामध्ये पण एकूण जागेच्या तीन पट उमेदवारांनाच बोलवतात. म्हणजे समजा शंभर जागा असतील तर शंभरच्या तीन पट म्हणजे तीनशे उमेदवार, म्हणजे चाळीसपैकी जास्त गुण घेणाऱ्या तीनशे उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवले जाते. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमची पन्नास गुणांची परीक्षा घेतली जाते आणि या पन्नासपैकी जास्त गुण घेणाऱ्या उमेदवारांची या ठिकाणी शिपाई व हमाल या पदाकरता निवड केली जाते. ठीक आहे, आता शिपाई व हमाल या पदासाठी समजा तुमची निवड झाली तर तुम्हाला किती पगार दिला जातो आणि पगाराशिवाय इतर कोणकोणते भत्ते दिले जातात? तर बघा मित्रांनो, शिपाई तसेच हमाल या पदावर समजा तुमची निवड झाली तर तुम्हाला सातव्या वेतन आयोगानुसार पगार दिला जातो. किती पगार दिला जातो? तर बघा, जेव्हा तुम्ही शिपाई किंवा हमाल म्हणून जॉईन होता तेव्हा सुरुवातीचा तुमचा पगार असतो पंधरा हजार पाचशे रुपये. ही तुमची बेसिक सॅलरी असते जी दरवर्षी तीन टक्क्यांनी वाढत असते. आता या व्यतिरिक्त तुम्हाला काही अलाउन्सेस दिले जातात, काही भत्ते दिले जातात, जसे की डी ए म्हणजेच डिअरनेस अलाउन्स म्हणजेच महागाई भत्ता दिला जातो. त्यानंतर टी ए म्हणजेच ट्रॅव्हलिंग अलाउन्स म्हणजेच प्रवास भत्ता दिला जातो. त्यानंतर एस आर ए म्हणजेच हाऊस रेंट अलाउन्स म्हणजेच घरभाडे भत्ता दिला जातो. युनिफॉर्म अलाउन्ससुद्धा दिला जातो आणि याशिवाय इतर काही भत्तेसुद्धा दिले जातात. तर बघा मित्रांनो, तुम्ही शिपाई किंवा हमाल म्हणून रुजू झाला तर तुम्हाला बेसिक सॅलरी मिळेल पंधरा हजार पाचशे रुपये. ठीक आहे. त्यानंतर डी ए डिअरनेस अलाउन्स म्हणजेच महागाई भत्ता हा राज्य शासनाच्या नियमानुसार बेसिक सॅलरीच्या बेचाळीस टक्के इतका दिला जातो. म्हणजे पंधरा हजार पाचशेच्या बेचाळीस टक्के म्हणजे सहा हजार पाचशे रुपये इतका महागाई भत्ता दिला जातो. आणि हा मित्रांनो वर्षातून दोनदा तीन टक्के इतका वाढत असतो, म्हणजे दरवर्षी हा सहा टक्क्यांनी वाढत असतो. त्यानंतर टी ए म्हणजे ट्रॅव्हलिंग अलाउन्स म्हणजे प्रवास भत्ता पंधराशे रुपये दिला जातो. आता तुम्ही कोणत्या ठिकाणी पोस्टिंगवर आहात, एखाद्या मेट्रो सिटीमध्ये आहात की जिल्ह्याच्या ठिकाणी आहात, तर त्यावरती तो डिपेंड करतो. आता आपण या ठिकाणी पंधराशे रुपये इतका कन्सिडर करू. त्यानंतर एच आर ए म्हणजेच हाऊस रेंट अलाउन्स म्हणजे घरभाडे भत्ता, तर तो तुम्हाला दोन हजार सातशे रुपये इतका दिला जातो. तर हा सुद्धा मित्रांनो तुमची पोस्टिंग कुठे आहे तर तिथल्या लोकसंख्येवरती अवलंबून असतो. म्हणजे समजा तुमची पोस्टिंग ही पन्नास लाखपेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या ठिकाणी झाली तर तुम्हाला बेसिक सॅलरीच्या सत्तावीस टक्के म्हणजेच चार हजार शंभर रुपये इतका एच आर ए दिला जातो. आणि समजा तुमची पोस्टिंग ही पाच लाख ते पन्नास लाख दरम्यान लोकसंख्या असणाऱ्या ठिकाणी झाली तर तुम्हाला बेसिक सॅलरीच्या अठरा टक्के म्हणजेच दोन हजार सातशे रुपये इतका एच आर ए दिला जातो. आणि समजा तुमची पोस्टिंग ही पाच लाखपेक्षा कमी लोकसंख्या असणाऱ्या ठिकाणी झाली तर तुम्हाला बेसिक सॅलरीच्या नऊ टक्के म्हणजेच चौदाशे रुपये इतका एच आर ए दिला जातो. म्हणजे आपण इथे असे कन्सिडर करत आहोत की तुमची पोस्टिंग ही लोकसंख्या पाच ते पन्नास लाख दरम्यान लोकसंख्या असणाऱ्या ठिकाणी झालेली आहे तर तुम्हाला इथे बेसिक सॅलरीच्या अठरा टक्के म्हणजेच दोन हजार सातशे रुपये इतका एच आर ए मिळेल. ठीक आहे. त्यानंतर युनिफॉर्म अलाउन्ससुद्धा दिला जातो सोळाशे रुपये. ठीक आहे. आणि ग्रॉस ॲडजस्ट म्हणून तुम्हाला दोन हजार एकशे नव्वद रुपये दिले जातात, पण हे फक्त नावासाठी असतात, त्यानंतर ते काढून घेतले जातात, म्हणजे पगारामध्ये ते दिलेले असते परंतु ते ॲक्च्युअलमध्ये मिळत नसते. ठीक आहे. याशिवाय इतर काही भत्ते म्हणून तुम्हाला सहाशे ते सातशे रुपये दिले जाते. तर अशी मित्रांनो तुमची महिन्याची टोटल ग्रॉस सॅलरी असते तीस हजार सहाशे नव्वद रुपये. ठीक आहे. टोटल ग्रॉस सॅलरी किती असते? तीस हजार सहाशे नव्वद रुपये. परंतु मित्रांनो इतका पगार तुम्हाला मिळत नसतो, तर यामधून काही रक्कम कट केली जाते, काही टॅक्सेस यामधून कट केले जातात, जसे की प्रोफेशनल टॅक्स कट केला जातो दोनशे रुपये, जी I S म्हणजेच ग्रुप इन्शुरन्स स्कीम जी असते त्याच्यामधून त्याचे तीनशे रुपये कट केले जातात. त्यानंतर ग्रॉस ॲडजस्ट दोन हजार एकशे नव्वद रुपये जे मी तुम्हाला आधी सांगितले होते जे पेमेंटमध्ये दिलेले असते तर हे या ठिकाणी कट केले जातात. त्यानंतर स्टॅम्प रेव्हेन्यू म्हणून एक रुपया कट केला जातो आणि डी सी पी एस ही एक पेन्शन योजना आहे. ठीक आहे. तर याचे तुम याचे दोन हजार आठशे ऐंशी रुपये कट केले जातात. तर अशा प्रकारे मित्रांनो पाच हजार पाचशे एकाहत्तर रुपये एवढी रक्कम तुमच्या पगारामधून कट केली जाते.
म्हणजे तुमच्या महिन्याचा पगार होता किती, तीस हजार सहाशे नव्वद रुपये आणि याच्यामधून पाच हजार पाचशे एकाहत्तर रुपये कट केले तर उरतात किती, पंचवीस हजार एकशे एकोणीस रुपये. तर ही असते मित्रांनो तुमची टोटल इन हँड सॅलरी जे की तुम्हाला मिळत असते. म्हणजे शिपाई किंवा हमाल म्हणून तुमची निवड झाली तर तुम्हाला दर महिन्याला पंचवीस हजार एकशे एकोणीस रुपये इतका पगार मिळत असतो, जो की तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होत होत असतो. ठीक आहे. आता शिपाई किंवा हमाल म्हणून तुमची निवड झाली तर तुम्हाला कोणकोणते कामे करावं लागतात किंवा कोणकोणते कर्तव्य तुम्हाला त्या ड्युटीवर असताना पार पाडावं लागतात. तर बघा मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा गैरसमज आहे की तुमची शिपाई किंवा हमाल म्हणून निवड झाली तर तुम्हाला शौचालय किंवा टॉयलेट वगैरे साफ करावे लागतात किंवा साफसफाईचे कामे वगैरे करावे लागतात. तर बघा मित्रांनो, असं काही नसते. त्या ठिकाणी साफसफाई करता स्वच्छता कामगार असतात, त्यामुळे कधी बाय चान्स तुम्हाला शौचालय किंवा टॉयलेट वगैरे साफ करायला लावू शकतात. अदरवाईज तुम्हाला याशिवाय इतर काही कामे दिली जातात, जसे की तुम्ही ज्या कॅबिनमध्ये आहात तर त्या कॅबिनमध्ये तेथील अधिकाऱ्यांनी जे काम सांगितलेले आहे तर ते काम तुम्हाला करावं लागते. समजा त्यांनी म्हटलं की हे फाईल त्या ड्रॉपमध्ये ठेवा तर तिथे ती फाईल नेऊन ठेवणे, किंवा त्यांनी म्हटलं की ही फाईल त्या अधिकाऱ्यांकडे नेऊन ठेवा तर ती त्यांच्याकडे नेऊन देणे, किंवा त्यांनी म्हटलं समजा तुम्हाला कम्प्युटर वगैरे चालवता येत असेल तर ते सांगू शकतात की तुम्हाला कम्प्युटरमध्ये ही ही माहिती काढा तर ती माहिती काढणे, किंवा दा एखादा लेटर तुम्हाला लिहायला सांगितला तर तो कम्प्युटरवर टाईप करून लिहिणे, तुम्ही तिथे असाल आणि तुम्हाला पाणी मागितलं तर पाणी देणे, असे तर अशा प्रकारची कामे तुम्हाला सांगितली जातात. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला शिपाई तसेच हमाल या पदाविषयी जवळजवळ संपूर्ण माहिती दिलेली आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जी बाकीची दोन राहिलेली पदे आहेत, जिल्हा न्यायालय लघुलेखक आणि जिल्हा न्यायालय कनिष्ठ लिपिक, तर या दोन्ही पदाविषयी डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यापुढील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे.